रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे।
येते का लाडू खायला? ते पण डाळीचे. अयो अयो अयो, बसला बो चटका.
मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता।
लय गरम आहे बोपुऱ्या. बरं ते जाऊ दे मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे, काल मी गेलतो पोल्ट्रीच्या दौऱ्यावर. येतानी चिखलाने पाय भरला. मग इथं टाकीवर आलो, माझी चप्पल गाळ्यांनी भरली होती. म्हणलं आता मस्त ब्रशने धुवून काढावा, एकदम चकचक करून टाकली.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
घरात येऊन पाहतो तर काय, इकडं आजीच शानाने घर सारवायचं काम चालू होत.
बड़े खतरनाक लोग हैं।
पोटात कावळे कोकतच होते. मग मी आजीला म्हणलं, जी जरा डाळीचे लाडू बनवते का मला? आजी म्हटली, नक्की बाळा. आजीने मस्त पैकी पीठ बीट मळलं आणि दिलं माझ्याकडे लाटायला.
खत्म.
आणि मस्त पैकी परत आल्या. हे पहा,
तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी.
हातात घेत होतो, एवढं गरम होत ना भाऊ, चटकाच बसला मला. मग मम्मीने आणि आजीने हाताने बारीक चोरला आणि मिक्सरमध्ये पार चुरा केला हो. तेवढं काहीतरी आवाज आला. बाहेर येऊन पाहतो तर काय, मुसळधार पाऊस चालू, नुसतं विजा कडकडत होता भाऊ. तेवढ्यात आजीने मला आवाज दिला, कुठे रे तुझे लाडू झाले तयार. चलो पोट भरून खाले बो लाडू. एकदा छोटा भीम आणि ताकद आले माझ्या अंगात. या कोणी बी आता ऍडव्हान्स करतो.
अरे कहना क्या चाहते हो?
तुम्हाला तर माहितीये, एक गोष्टीने आपलं पोट नाही भरत. लगेच पपईवर ताव मारला. बरं ते जाऊ दे बाबांना, आता मी खातो पपई. तोपर्यंत तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी पपई खाऊ पुन्हा येईल. भेटू पुन्हा उद्या.